Hello friends, Devashris वर्ल्डमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तांबे पितळाचे भांडे चुटकीसरशी कसे क्लीन करावे. चला तर मग सुरुवात करू. तुम्ही बघू शकताय हा तांबे आपण घेतलेला आहे. आता एक असं लिक्विड करणार आहोत आपण घरच्या साहित्यांमधून, ज्याने हे लगेच क्लीन होईल. हे आहे जाड मीठ, तुम्ही बारीकही यूज करू शकता. एक मोठा चमचा मीठ आणि एक चमचा सायट्रिक ॲसिड, आपण ज्याला लिंबू पावडर म्हणतो, लिंबू सत्वही म्हणतात, ते घेतलं आहे एक चमचा. एका भांड्यात घेऊ आपण हे आणि त्यात आता एक ग्लास गरम पाणी टाकूया. छान मिक्स करून घेऊ. तांब्या बुडवू. बघू शकताय, फक्त ठेवला त्यात तुम्ही फरक बघू शकताय. हे बघा, मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकताय तुम्ही, एका सेकंदात फरक दिसतोय बघा. बघू शकताय तुम्ही. मी अशा रीतीने हे पाणी फक्त लावून घेतलं आहे असं छान हलक्या हाताने असं चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हळ हळूवारपणे स्क्रब केलं. आता आपण याला स्वच्छ कापडाने पुसून घेऊ. आता याला आपण छान पुसून घेऊ कापडाने. तुम्ही बघू शकताय रिझल्ट. त्याचप्रमाणे आता आपण हे पितळी ताट देखील बघू शकताय तुम्ही, खराब झाले, तेही मी तुम्हाला या पाण्याने स्वच्छ करून दाखवते. फक्त पाण्यात लावून ठेवायचं, काहीच नाही करायचं.
आहे की नाही चमत्कारी पाणी? आता हा चांदीचा ग्लास घेतला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण काळपटपणा निघून गेलेला आहे. बघू शकताय तुम्ही फरक. ही काळपट भांडं असलं तरी चुटकी सरशी ते क्लीन होतं. आता लाईव्ह तुम्हाला दाखवलंच आहे मी, नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की करा. बाय, पुन्हा भेटू.